नमस्कार मित्रांनो, आपण पाहता बुलढाणा सुपरफास्ट, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आपल्याकरता एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या महाराष्ट्रातील कामगारांकरता एक गृहउपयोगी किट जी संसाराकरता लागती अशी संसार भांडी गृहउपयोगी किट ही देऊ केली आहे. परंतु आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील बऱ्याचशा कामगारांना ही किट आतापर्यंत मिळाली नाही. म्हणून चिखली शहराचे माजी आमदार माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या अथक परिश्रमाने या किटचे वाटप दिनांक 27/7/2024 रोज शनिवारपासून चालू करण्याचे आश्वासन शासकीय अधिकाऱ्यांनी दिले आहे. या विषयाबद्दल अधिक माहिती आपण राहुल भाऊ यांच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कोणाला विचारलं? हा कोण आहे?
एक मिनिट, आमचा प्रश्न असा आहे.
एवढं म्हणणं आहे की हे भाजपाचं कार्यालय नाहीये. हे भाजप नाही तर तुम्ही इथं बोर्ड लावून टाका इथं भाजप. जाहीर करायला लावा की या नावापासून या लिस्ट द्या आणि ते सोशल मीडियावर टाका, सगळ्या पेपरला द्या की या या लोकांनी उद्या येऊन घ्यावं, या लोकांनी परवा घ्यावं, या लोकांनी तेरवा घ्यावं.
गव्हर्नमेंटचे लोक त्यांचे दलाल आहेत तिथे.
तुम्ही सरकारी अधिकारी आहे, सरकारचा पगार घेताय, तुम्ही काही कुठल्या पक्षाचा पगार घेत नाही. हे कार्यालय काही भाजपाचं कार्यालय नाही. नसल तुम्हाला वाटत असेल नाही तर तिथं बोर्ड लावून टाका भाजपाचं, इथे हे भाजपाचं कार्यालय म्हणून. तिथे भाजपाच्या कार्यालयामधून साहित्य तुमचं वाटप होते, त्यांचे स्टिकर लावून वाटप होते. 10,000 किट तिथं पडलेले आहेत आणि वाटप होत नाहीये. कमिशन पाहिजे का तुम्हाला? काय घ्यायचं तुम्हाला त्यांच्याकडनं? मग कमिशन नको तर मग का थांबवलं तुम्ही आतापर्यंत वाटप? ते का नाही व्हायला लागलं? 10-10 हजार कामगार किटची प्रतीक्षा करतायत आणि तुम्ही त्यांना काय वाटप करत नाही, काही नाही. का नाही करते? त्यांनी काय भाजपमध्ये प्रवेश घेतल्यावर तुम्ही करणार आहे का? काय सांग तुम्ही त्यांना मेसेज काय? एक तर तुम्हाला पैसे पाहिजे किंवा तुम्ही त्यांना सांगता भाजपमध्ये प्रवेश घ्या. आता आमदार कार्यालयात फोन लावून सांगा ना, आहे हिंमत तुमच्यात तर लावा तिथं डायरेक्ट आमदार कार्यालयात फोन लावून सांगा तिथे वाटप झालं पाहिजे म्हणून, लगेच उद्याच्या उद्या चालू झालं पाहिजे. एवढे मोठे अधिकारी तुम्ही काय घाबरता? काय समजत नाही. काय पाठीचा कणा ताठ पाहिजे, असले अधिकारी पाहिजे, असले डरपोक अधिकारी नाही पाहिजे. शासनाचा पगार घेताय तुम्ही आणि घाबरता, गुळगुळ गुळगुळ करताय. तुम्ही जाहीर करणार आहे का नाही चिखलीचं वाटप उद्यापासून? करा, चला जाहीर करा.
मी काय म्हणतो राहुल भाऊ,
नोंदण्या चालू आहे, नोंदणी झाली तर वाटप करायला पाहिजे होतं ना तेव्हा. त्या लोकांना की तिथून उद्यापासून तुमचे किट घेऊन जा म्हणून द्या त्यांना.
चला, एक बाईट घ्या त्यांची. तुम्ही सांगा सगळ्या लोकांना, चिखलीत त्यांची किट वाटप झालेली नाही.
मी सरकारी कामगार अधिकारी, बुलढाणा. चिखली येथील बांधकाम कामगारांना सुरक्षा गृहोपयोगी संच उद्यापासून वाटप होणार. गोडाऊन आहे चिखलीचं, निशुल्क सेवा आहे.
पगार सरकारचा घेता आणि काम पक्षाचा करता तुम्ही.
मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा. या बातमीला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.